नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच अपेक्षा करते. आजचा दिवस आपल्याला शुभ जावो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. बघा, आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या असतात. या समस्या दूर होण्यासाठी आपण विविध अनेक प्रयत्न करत असतो. त्या अडचणी दूर होण्यासाठी आपण उपाय करतो, तोडगे करतो, कोणी काही उपाय सांगितला आपण ते सुद्धा करतो, पूजा अर्चा करतो, पण तरीही आपल्याला फरक पडत नाही. कारण आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतो, नजर दोष असतो, पितृदोष असतो, कुलदेविता जी आहे आपली तिचा आपल्यावर वरदहस्त नसतो, ती आपल्यावर काही कारणास्तव नाराज झालेली असती, कारण आपण तिची सेवा वर्ष वर्षभर करत नाही. करूनही कधी कधी कुणाला अनेक समस्या येतात. या समस्या दूर करण्यासाठी मी तुम्हाला अगदी साधा आणि अगदी प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला शुक्रवारी किंवा मंगळवारी करायचा आहे. तुम्ही कधी करू शकतात. 5 शुक्रवार करायचा, कारण 5 शुक्रवार करण्याची तर गरजच नाही तुम्हाला. दुसऱ्या किंवा तिसऱ्या शुक्रवारमध्ये तुम्हाला फरक जाणवणार आहे. आता सेवा कशी करायची किंवा तो उपाय कसा करायचा ते बघू. त्याआधी आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि न विसरता श्री स्वामी समर्थ कमेंट्स करायला विसरू नका. बघा, आता आपल्याला काय करायचं, आपल्याला शुक्रवारी किंवा मंगळवारी, मी तर सांगेल शुक्रवारीच करा, उद्याच्या शुक्रवारी करा. शुक्रवारी आपल्याला दुकानात जाऊन एक नारळ आणायचा आहे. नारळ आपल्याला ते घरी आणल्यानंतर ते सोलायचं नाही. आपल्याला संध्याकाळी देवाजवळ बसायचं आहे. देवाजवळ बसल्यानंतर आपल्याकडं भीमसेनी कापूर आपल्याकडं असायला हवा, असायलाच हवा. नसेल तर तुम्ही विकत आणा. जेव्हा तुम्ही नारळ विकत आणणार आहात तेव्हाच तुम्ही भीमसेनी कापूर विकत आणायचा आहे. तो भीमसेनी कापराचे आपल्याला 5 तुकडे घ्यायचे आहे. तुकडे घेतल्यानंतर आपल्याला देवाजवळ बसायचं आहे. देवाजवळ आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. संध्याकाळची वेळ आहे, दिवे लागण्याची. आपल्याला देवाजवळ तेलाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, नमस्कार करायचा आहे. तुम्हाला जर देवाचा एखादा मंत्र म्हणत येत असेल तुम्ही म्हणू शकता. मंत्र म्हणल्यानंतर आपल्याला नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर त्यावर आपल्याला ठेवायचं आहे, देवीला नमस्कार करायचा आहे. कापूर घ्यायचा आहे, आपल्याला त्यावर तो कापूर पेटवायचा आहे आणि सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या व्यतिरिक्त जर तुम्हाला मंत्र, देवीचे मंत्र येत असतील तुम्ही ते मंत्र देखील म्हणू शकता. हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. एक वडी जळल्यानंतर आपल्याला दुसरी वडी ठेवायची आहे, तिसरी वडी ठेवायची आहे, चौथी ठेवायची आहे, पाचवी ठेवायची आहे. असं केल्यानंतर आपल्याला जर तुम्हाला ते नारळ ओवाळता आलं तुम्ही ओवाळू शकता. जर जास्त पेट घेतलं असेल तर तुम्ही तसंच हातामध्ये ठेवायचं, हातातच ठेवायचं आहे, थोडंसं दूर पकडायचं, हाताला काही इजा होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. बघा, हे झाल्यानंतर आपल्याला जर तुम्हाला जास्तच वास्तुदोष लागलेला असेल, नजर दोष असेल, करणी बाधा असेल, अनेक समस्या जर तुमच्या आयुष्यात असेल तर खरंच सांगते नारळ फुटून जाईल किंवा जे नारळ आहे ते नारळाची जी वरची शेंडी आहे, वरचं आवरण जे आहे ते पूर्णपणे जळून जाईल. जर तुमच्या घरात तसं काही नसेल तर ते जळणार नाही. हा अनुभव मला आला आहे तो तुम्हाला सांगते. हे तुम्ही तुमच्या डोळ्याने बघणार आहात. जर काही नजर दोष, करणी बाधा, किंवा कोणाची नजर तुमच्या घराला लागली असेल, तुम्हाला लागली असेल, तुमच्या जीवनात अनेक समस्या आहेत, तुम्ही काही करून निघत नाही आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कुलदेवतेचा तुमच्या घरावर वरदहस्त नाही, तुमच्याकडून सेवा होत नाही. त्या वरदहस्त राहण्यासाठी आपण कुलदेवतेला सांगत आहे की माझ्या ज्या समस्या आहेत आयुष्यातल्या त्या समस्या दूर कर. आणि ह्या जो हा उपाय आहे या उपायाने खरंच फरक पडतो. आपली जी कुलदेवता आहे तिचा आशीर्वाद आपल्यावर राहतो, कारण आपण तिला जे आपले संकट आहेत ते कापूर आणि नारळावर टाकून ओवाळत आहे, त्यामुळं तिचा लवकरात लवकर आपल्यावर जो वरदहस्त आहे तो राहणार आहे. त्यामुळे ही जी सेवा आहे ही अतिशय प्रभावी आहे. ते जर तुमच्यावर असं काही असेल, नजर दोष, करणी बाधा, वास्तुदोष, तर तुमचा नारळ एक तर पूर्ण जळून जाईल आणि जळाल्यानंतर ते फुटलसुद्धा. आता आपल्याला काय करायची, ही सेवा कधी किती दिवस करायची? ही सेवा आपल्याला 5 शुक्रवार किंवा 5 मंगळवार, जर मंगळवार केली तर 5च मंगळवार करा आणि जर शुक्रवार केली तर 5च शुक्रवार करा. 5 शुक्रवार किंवा मंगळवार करण्याचं काम पडणार नाही, कारण ही सेवा अतिशय प्रभावी आहे. तुम्हाला तिसऱ्या किंवा दुसऱ्या शुक्रवारमध्ये किंवा मंगळवारमध्ये तुम्हाला फरक पडणार आहे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं, ह्या नारळाचं काय करायचं, ते नारळ आपल्याला टाकून द्यायचं नाही. आपल्याला तुम्हाला जर तुम्ही लगातार 5 गुरुवार शुक्रवार करणार असाल तर नारळ तसंच ठेवायचं, तशीच आपल्याला सेवा करायची. 5वा शुक्रवार झाल्यानंतर आपल्याला शनिवारी वाहत्या पाण्यामध्ये ते नारळ सोडून यायचं आहे. बघा तुम्हाला याचा खरंच खूप फरक पडणार आहे. अतिशय साधा पण अतिशय प्रभावी हा तोडगा आहे. ही जी सेवा आहे माझी आजी करायची, मला आठवलं, मी सुद्धा केला, मला फरक पडला, म्हणून ही सेवा मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. जर सेवा आवडली असेल तर प्लीज श्री स्वामी समर्थ कमेंट्स करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.